आज आपण चिखली विधानसभा मतदारसंघाच्या आमदार आदरणीय ताई महाले यांच्या त्या निवेदनाचा विषय असा आहे, महाराष्ट्र लोकसेवा आयोग व सरळ सेवा भरती प्रक्रियेमार्फत घेण्यात येणाऱ्या ज्या विविध स्पर्धा परीक्षा आहेत, या स्पर्धा परीक्षांसाठी सन 2023, 24 आणि 25मध्ये वयोमर्यादा ओलांडलेले जे उमेदवार आहेत, या उमेदवारांना वयामध्ये शिथिलता मिळण्यात यावी यासाठी 3 मार्च 2023ला शासन निर्णय झालेला आहे आणि ह्या शासन निर्णयाची अंमलबजावणी तातडीने व्हावी यासाठी आज आम्ही आदरणीय सौ श्वेताताई महाले यांच्या कार्यालयामध्ये आम्ही निवेदन दिलेलं आहे. उद्यापासून होणाऱ्या अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर आम्ही हे निवेदन आदरणीय सौ श्वेताताई महाले यांना दिलेलं आहे. या निवेदनास संबंधित एक संदर्भ द्यायचा झाला तर तेलंगणा सरकारने या ठिकाणी स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी 3 वर्ष वयोमर्यादा वाढवून दिलेली आहे. भारतीय रेल्वे विभागाने 3 वर्ष वयोमर्यादा वाढवून दिलेली आहे. त्यासोबतच राजस्थान सरकारने 4 वर्षापर्यंतची वयोमर्यादा स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी वाढवून दिलेली आहे आणि कर्नाटक सरकारने सुद्धा 3 वर्षापर्यंतची वयोमर्यादा या ठिकाणी वाढवून दिलेली आहे. 2023चा जो शासन निर्णय झालेला आहे वयोमर्यादामध्ये शिथिलता देण्यासंदर्भात, त्याची अंमलबजावणी जर तातडीने झाली तर याचा फायदा हा संपूर्ण महाराष्ट्रातील जवळपास 1.5 लाख स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या उमेदवारांना होणार आहे. तरी आमची शासन दरबारी अशी मागणी आहे की तातडीने हा जो GR आहे, जो शासन निर्णय आहे, याची अंमलबजावणी तातडीने करण्यात यावी, जेणेकरून सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जी घोषणा केलेली आहे 75,000 या ठिकाणी भरती होणार आहे, त्या भरतीसाठी कला क्रीडा क्षेत्रातील जी आमची शिक्षक मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे, त्यासोबतच MPSC आणि सरळ सेवाची तयारी करणाऱ्या उमेदवारांना या ठिकाणी त्यांना फायदा होणार आहे.